काय बोलतात?
म्हणलं जमलं तर जमलं.
हा
आपण कोण झालं आता या ठिकाणी आपण आलो. आता तमाशा गिऱ्हाईक आपल्याला वाटत आहे, मी तमाशा फुकट नाही आहे.
कस काय?
आपल्याला गु खायला पैसा नाही, गु खायला सुद्धा पैसा नाही.
काय म्हणलं? अरे इकडे रानात जाऊन मारणार पडलाय. काय रे, काय सांगायचं खायला
कोणीकडं तरी मला तुझ्या तोंडाचा वास काय येतोय?
तुझ्या मायचा आराम करू. काय काय कुठे जेवला देऊ रे.
तुला बरं माहिती ए, आपण कोण झालं शाळेतले विद्यार्थी.
विद्यार्थी.
आता विनायकाला केला आपण सर.
हा बर
हो, त्या बाईला फसवायचं. विनायकाला केला सर, तो त्या लायकीचा नाही पण त्याला केला. हो, आता बाईला फसवतो, बाईला बोलून घेऊ आणि बाईला आपण भरती देऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
हा बोल बाईला बोलू का? तर दप्तर घे. हा व्यवस्थित ठेव. हो बाई, हो बाई, आओ बाई, हो बाई.
ए यार बाई कधी बोंब
नमस्कार.
नमस्कार, कोण तुम्ही?
आम्ही नर माणसं.
नर माणसं?
हो नर.
कोण कोण नर आहे तो?
तो वाजत होता आता तो एक नर, तो पडद्यावर होता हा एक नर, तो एक नर, मी एक नर, ही मादी.
आणि हे?
माझी काही घडणार लावाय नाही आहे.
नाही, तू सुद्धा नर आहे अर्धा असू शकतो, असू शकतो का बस मी मी पळून जाऊ शकतो मग.
ए फुलई तुला वापरू शकतो मी.
तर बाई आता ह्या मुली कोणाच्या मुली होत्या?
माझ्या?
हा तुमच्या होत्या. एकत्रित किती मुली तुम्हाला?
बावीस.
बावीस मुली? अरे बापरे, बावीस मुली तुम्हाला? बाई बावीस मुली तुम्हाला झाल्या तर सरकारतर्फे तुम्हाला काही पुरस्कार वगैरे?
कशासाठी?
बरोबर आहे बाई. जो शेतकरी कमी जागेत जास्त उत्पन्न काढतो त्याला सदन शेतकरी म्हणून असा पुरस्कार दिला जातो.
ए भाऊ, अरे ऐक ना जरा. अरे तो पुरस्कार शेतीसाठी असतो, शेतीसाठी, जागेसाठी नाही.
हा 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 माझं काय चुकलं नाही, बरोबर. जागाच्या मग जागा जागा आहे. हा तर बाई या मुलींचं शिक्षण वगैरे झालं का?
शिक्षण नाही झालं, करायचं शिक्षण.
शिक्षण करायचंय? शिक्षण झालेलं नाही? अहो झाड घ्या ना मग फायदा करून. अहो शिक्षणाचं झाड तुमच्या दारात चालत आले, झाड चालत आले, झाड. या या झाडाखाली या.
बस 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 बस. झाडाच्या पारंब्या पार लावले तर आता कुठे झाडाखाली या देवा.
तुम्ही माझा कुठेच फायदा होतो का माझा बरं का? असू द्या. तर बाई आम्ही आहोत शाळेतले विद्यार्थी. या ठिकाणी आमचे सर आलेले. हो हो, मुलींकडून सरां मुलींचं शिक्षण सरांकडून करून घ्या. नऊ महिन्यात मुलीचा रिझल्ट लागल्याशिवाय राहणार, शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय राहणार.
अरे मुली पास होती असं म्हण.
पास होती हे संपूर्ण शंभर टक्के पास होती. पास पास अभ्यास करून. तर सरांची भेट घालून देऊ का? सरांना बोलून घेतो. हो सर, हो सर.
सांगायचं ना पुढं माहीत आलं मग खाली पडलो असतो मी. कधी पडलं सांगतो. कोण या पिस्तूल?
हे यार पिस्तूल नाही, ही तमाशातली बाई मालकी नाही.
मग बर हा
आम्ही या ठिकाणी आपण आलोय, आम्ही झालो की जण शाळेतले विद्यार्थी.
बर बरोबर.
तुला केलाय सर, तू त्याला ऐकायचं नाही पण तुला केला.
मी सर आणि तुम्ही विद्यार्थी, आणि मी सर असून मी त्याला ऐकत नाही, तुम्ही तिकडे ऐकवाय तुमचे फोटो लागले.
काय रोग आलाय?
अशक्तपणा
अर्धी दिल्यावर
शंभरला झाली भाऊ. नमस्कार. मला ओळखलं? मला ओळखत नाही? आम्ही म्हणजे मी सर आहे आणि विद्यार्थी माझे आहेत आणि मुलं साधे नाही, हे मुलं माझ्या ऑर्डर मध्ये आहे, माझ्या ऑर्डर मध्ये. तुला रात्रीपासून ऑर्डरच कळत नाही, हिला ऑर्डर कळत नाही रे.
बाई सर आहे ना माझ्या अंडरपॅन्ट मध्ये.
अंडरपॅन्ट मध्ये सर कुठं अंडरपॅन्ट मध्ये असतात का? सर माझ्या जांग्यात राहतात. काय अवघड जागे ठेवलं गड्या.
काय मूर्ख माणसं आहेत. साधे सर कोण राहते ह्यांना कळत नाही. अरे सर माझ्या लंगोटमध्ये असते.
अरे ए काय तिकडो तुला ऑर्डर कळत आहे? ऑर्डर म्हणजे काय? ऑर्डर म्हणजे ऑर्डर.
म्हणजे
आता मलाच कळत नाही, तिला काय सांगू? बसा बसा. हे विद्यार्थी माझे आहेत, हे मुलं मला एवढी घाबरतात, मी जर वर्गामध्ये घुसलो हे मुलं मला बघून थर फार घाबरतात. सुपारीचं खांड देखील खात नाही, बडीशेप सुद्धा खात नाही, गुटख्याचं नाव घेत नाही, तंबाखूचा विषय घेत नाही. तुला असे मुलं असे मुलं अख्ख्या भारतात आहेत. शंभर वेळा सांगितलं शाळेमध्ये बिड्या वाढायचं नाही म्हणून शंभर वेळा सांगितलं. बरं मुली मुलीला बोलून जाऊन त्यांना सांगा सर आले, त्यांचा माझा परिचय झाला आपण शिक्षण चालू करून देऊ. माझा जो शिकेल तो टिकेल. जोपर्यंत मुली या ठिकाणी येत नाही त्यांचा माझा परिचय होत नाही तोपर्यंत शिक्षण कळणार नाही. आणि मुलीला सांगायचं रोज एकसारखे कपडे, एकसारखे बुट, एकसारखे सॉक्स सगळे घेऊन यायचे. मला चिल्लरपणा चालत नाही. चिल्लरपणा जर तुम्ही केला तो
काय झालं सर? काय झालं?
तोंड भाज्या हा बघू तोंड पुसतो, तोंड पुस्तक माझी चालू करतो.
कोण भाज्या?
असू द्या, मुलं म्हणजे देशाची फुलं आहेत. तो मुलगा नालायक आहे पण एक मुलगा चांगला आहे, तुमचा भक्ती करणारा. आतापर्यंत पंचावन्न लाख रुपयाच्या अगरबत्त्या जाळल्या. हात वाढा, हात वाढा.
देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी.
तेणे मुक्तिचारी साधिला.
ए चकना रे, त्या माईचा हराम कर तुझ्या सगळीच्या सगळी प्याला. मला थोडी तरी ठेवायची. हे ताज बांध आहे, तिला उलटा पाणी झाली सात आठ मंडळी. उगा असू द्या, मी कुत्रा मित्र आहे कुत्रा आहे. हा बुचन दारू बसतो मला. हा मला एक दारू चालत नाही खांद्याशिवाय. असू द्या, मुलं माझ्या देशाची फुलं आहेत. हा बसा आता, बसा आता, बसा. मध्ये मग करू नका, बसा. बरं, मुलीला बोलून घ्या आणि त्यांना सांगायचं.
ए, मी बोलतो.
कोण आहे?
मी बोलतो.
कोण बोलता? कशाला बोलताय? ये ना बाबा. कुठाने मारी अरे कुठचा बस रे तू, बस बस रे.
या असं का बोलताय?
लाडाने.